श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा. दत्तांचा अनुग्रह, मच्छिंद्रनाथांचा प्रवास. या अध्यायाची फलप्राप्ती म्हणजे या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने धनप्राप्ती होईल व आपले कार्य यशस्वी होईल. अध्यायाला सुरुवात करूया. भगवान शंकर व दत्तात्रय अरण्याची शोभा पाहत पाहत भागीरथीच्या काठाने जात होते. वाटेत त्यांचे लक्ष मच्छिंद्रनाथांकडे गेले. त्यांना त्या अरण्यात सतरा अठरा वर्षांचे मच्छिंद्रनाथ ध्यानस्थ दिसले. त्यांची अस्थिपंजर अवस्था पाहून दुरूनच शंकर दत्तात्रयांना म्हणाले, हा तरुण अगदी क्षीण दिसतोय. मी इथे थांबतो, त्याच्या तपाचा हेतू तुम्ही विचारा. त्या मोठ्या वृक्षाकडे श्री दत्तात्रय हळूहळू गेले. त्यांच्या भोवती दिव्य प्रकाश पडला होता. मच्छिंद्रनाथांजवळ जाऊन त्यांनी हाक मारली, तपस्वी तरुणा, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्यांचे शब्द कानी पडताच मच्छिंद्रनाथांनी डोळे उघडले. मग नम्रपणे वंदन करून म्हणाले, महाराज, आज मला तपाला बसून बारा वर्षे झाली, पण इतक्या दिवसात मी या अरण्यात एकही मनुष्य पाहिला नाही. असे असताना आपण आज मला एकाएकी विचारत आहात, तेव्हा प्रथम आपण कोण आहात ते मला सांगा. आता ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल असे मला वाटते. ते ऐकून दत्तात्रय म्हणाले, मी अनुसयेचा पुत्र आहे, मला दत्तात्रय म्हणतात. आता तुझी इच्छा मला सांग. दत्तात्रयाने आपले नाव सांगताच मच्छिंद्रनाथांना वाटले की आज आपली बारा वर्षांची तपश्चर्या फळाला आली, केल्या कर्माचे सार्थक झाले. हा विचार मनात येताच सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्रनाथांनी दत्तात्रयांच्या पायावर डोके ठेवले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. त्या अश्रूंनीच दत्तात्रयांचे पादक्षालन झाले. ते म्हणाले, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप घेऊन आपण अवतरला आहात. आणि असे असताना तुम्ही मला विसरलात तरी कसे? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा स्वीकार करावा. आपली कृपादृष्टी माझ्यावर असावी. भावनेच्या आवेगात मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा पाया पडू लागले. ते पाहून दत्तात्रयांचे मन भरून आले. ते मच्छिंद्रनाथांना म्हणाले, आता तू चिंता करू नकोस, तुझी इच्छा पूर्ण होईल. असे त्यांना समजावून दत्तात्रयांनी आपला वरदहस्त त्यांच्या डोक्यावर ठेवला व मंत्रोपदेशाची दीक्षा दिली. त्यामुळे मच्छिंद्रनाथांचे सर्व अज्ञान नष्ट झाले व सर्व जग त्यांना ब्रह्ममय भासू लागले. मग दत्तात्रयांनी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी त्यांना विचारले, आता मला शंकर आणि विष्णू कोठे आहेत ते सांग. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ईश्वराशिवाय मला दुसरे काही दिसत नाही, सर्वत्र ईश्वरच आहे. हे त्यांचे उत्तर ऐकून दत्तात्रयांना समाधान वाटले. मग ते त्यांना घेऊन शंकरांजवळ गेले. शंकरांनी मच्छिंद्रनाथांना मच्छीच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रयांना सांगितले, यांना सर्व सिद्धीचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रयांनी त्यावेळी मच्छिंद्रनाथांवर अनुग्रह करून देवतांचे वरदान प्राप्त करून दिले व पंचमहाभूतांवर अधिकार दिला. शंकरांच्या आज्ञेनुसार दत्तात्रयांनी त्यांना सर्व विद्यांचे मंत्रोपदेश केले. त्यानंतर दत्तात्रय व शंकर दोघे स्वस्थानी निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रेस निघाले.
सप्तशृंगी देवीचा अनुग्रह. तीर्थयात्रा करीत करीत ते सप्तशृंगीस आले. तेथे त्यांनी मोठ्या भक्तीने आंबेचे दर्शन घेतले व तिची स्तुती केली. त्यावेळी त्यांच्या मनात आले की साबरी विद्या आपल्याला पूर्ण अवगत झाल्यावर त्यावर कविता करावी. ही कविता लोकांना उपयोगी पडेल असे त्यांना वाटले. परंतु दैवत अनुकूल असल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशीही त्यांना शंका आली. त्यामुळे त्यांनी आंबेजवळ सात दिवस अनुष्ठान केले. तेव्हा आंबा त्यांच्यावर प्रसन्न झाली व तिने त्यांना अनुष्ठानाचा हेतू विचारला. मच्छिंद्रनाथ म्हणाले, माते, साबरी विद्येवर काव्य करावे असे वाटते, तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगा. मच्छिंद्रनाथांची मनोकामना ऐकून ती पूर्ण होईल असा आंबेने आशीर्वाद दिला. मग ती त्यांना मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा नागवृक्ष होता. तेथे बीज मंत्रांनी हवन केल्यानंतर तोच वृक्ष त्यांना सुवर्णासारखा तेजस्वी भासू लागला. तसेच त्या झाडाच्या फांद्यांवर अनेक दैवते बसलेलीही दिसू लागली. देवीने त्यांना त्या दैवतांची नावेही सांगितली. हा चमत्कार पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथांकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर आंबेने त्यांना सांगितले, तू आता येथून ब्रह्मगिरीजवळ अंजन पर्वत आहे, तेथे महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला मनोभावे नमस्कार कर. तेथून दक्षिण वाहिनी असलेल्या नदीवर जा. तेथे तुला पाण्याने भरलेले श्वेतकुंड दिसतील. त्यातील शुक्लवेल तोड व एक एक कुंडात टाक. ती शंभर कुंडे आहेत, पण ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी पी. त्यामुळे तुला मूर्छा येऊ लागली तर बारा आदित्यांचे स्मरण करून जप कर, म्हणजे तुला पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत तेथील पाणी घेऊन बारा आदित्यांचे नामस्मरण करून या वृक्षाला ते घाल, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन तुला वरदान देतील. हे सर्व एका खेपेत झाले नाही तर सहा महिने अशाच खेपा घालून पूर्ण कर. दरवेळेला एक एक दैवत प्रसन्न होईल. अशा तऱ्हेने त्यांना साबरी विद्येचा मार्ग सांगून देवी आपल्या जागी परत गेली. मग मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेले. तेथे त्यांनी महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहू लागले. तेथे त्यांना शंभर कुंडे दिसली. त्यात त्यांनी शुक्लवेल टाकला व पुन्हा येऊन पाहू लागले. तेव्हा आदित्य नावाच्या कुंडात टाकलेल्या वेलाला पाने फुटलेली त्यांना दिसली. तेथे त्यांनी स्नान केले. नंतर त्यातील पाणी पिताच त्यांना मूर्छा आली. म्हणून त्यांनी देवीच्या आदेशाप्रमाणे बारा आदित्यांचे नामस्मरण केले. इतक्यात सूर्याने येऊन त्यांना सावध केले. त्यांना त्यांची इच्छा विचारून आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला. सूर्याने अशा तऱ्हेने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी काचेच्या कुपीत पाणी घेतले व ते मार्तंड पर्वतावर गेले. तिथल्या नागवृक्षाला नमस्कार केला. सूर्याचे स्मरण करून त्या कुपीतील पाणी वृक्षाला घालताच सूर्यदेव प्रसन्न झाले व हेतू विचारू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, कविता करावी असे मला वाटते.
तेव्हा आपण मला पूर्ण मदत करून माझी मंत्रविद्या सफल करावी. सूर्यदेवांनी त्यांना लगेच होकार दिला. मग मच्छिंद्रनाथ सात महिने खेपा घालीत होते. अशा तऱ्हेने त्यांनी सर्व दैवते प्रसन्न करून साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. चंद्रगिरी गावात निपुत्रिक स्त्रीला भस्मदान. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत बंगालच्या चंद्रगिरी गावात गेले. त्या गावात सुराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कृतीदेवी होय. तिच्या पोटी नरसिंहाचा जन्म झाला होता. त्या गावात सर्वोदयपाळ नावाचा एक वशिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव सरस्वती होते. ती फार सुंदर होती आणि सद्गुणीही होती, पण पोटी संतान नसल्यामुळे ती नेहमी उदास राही. त्यांच्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गेले. ते अंगणात उभे राहून अलख असे म्हणून भिक्षा मागू लागले. त्यांचा आवाज ऐकून सरस्वती बाहेर आली. तिने त्यांना नमस्कार करून आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली हकीकत सांगून संतती नसल्याने उदास असल्याचेही सांगितले. तिची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथांना तिची दया आली. त्यांनी सूर्यमंत्राने विभूती मंत्रवून ते भस्म तिला दिले आणि म्हणाले, हे भस्म रात्री झोपायच्या आधी खाऊन मग झोप. हे शूद्र भस्म आहे असे तू मनातही आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण, जो नेहमी उदयास येऊन आपल्याला दर्शन देतो, तो तुझ्या उदरी जन्म घेईल. मग त्याला मी उपदेश करीन, त्यामुळे तो जगात कीर्ती मिळवेल. सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील. असे तिला सांगून मच्छिंद्रनाथ जायला निघाले. तेव्हा तिने परत केव्हा येणार म्हणून विचारले. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी आता बारा वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करीन. असे म्हणून ते निघून गेले. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. तिने ते भस्म आपल्या पदरात बांधून ठेवले. मग ती त्याच आनंदात शेजारणीकडे बसायला गेली. तेथे दुसऱ्याही पाच सहा बायका गप्पा मारायला जमल्या होत्या. तेव्हा तिने आनंदाने नुकतीच घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर ती म्हणाली, त्या गोसाव्याने सांगितल्याप्रमाणे भस्म खाल्ल्यावर मला खरंच मुलगा होईल काय? तिचा प्रश्न ऐकून सगळ्या जणींनी तिला वेड्यात काढले. एक जण म्हणाली, अगं असल्या राखेने काय पोरे होतात? हे लोक जादूटोणा करण्यात पटाईत असतात, लोकांना फसवतात. तू अशी कशी त्यांच्या नादी लागलीस? आम्हाला हे लक्षण काही ठीक दिसत नाही. अशा तऱ्हेने सर्वजणीने तिच्या मनात संभ्रम निर्माण केल्यामुळे ती अगदीच चक्रावून गेली व घरी आल्यावर घराजवळ केर कचरा, शेण वगैरे टाकण्याची खाच होती. त्या उकिरड्यात तिने ते भस्म काहीही विचार न करता टाकून दिले व सुटकेचा श्वास सोडला व ती हळूहळू सर्व काही विसरून गेली. श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा संपूर्ण. अलख निरंजन. यापुढील अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचे मारुतीशी युद्ध ही कथा आपण पाहणार आहोत.